हाय माझ्या ताईंनो, सगळ्याजणी कशा आहात? तर आज वेगळी रेसिपी आहे माझी. आता मी माझ्या स्वयंपाकाला सुरुवात केली. माझे बाकीचे कामं वगैरे झाले आणि आता आता करते मी स्वयंपाक. आणि आज वेगळी रेसिपी म्हणजे एकदम गावठी पद्धतीचं जेवण आहे माझं, ते म्हणजे भरीत आणि मिसळची भाकर. छानपैकी मी आज भरीत करणार आहे, मेथी वगैरे आणि तुरीचे दाणे वगैरे टाकून. तर ते तुम्हाला दाखवत आहे. आणि पहिल्यांदा वांगं भाजून घेते छान गॅसवर. आपल्याकडे चूल नसल्यामुळे गॅसवरच वांगं भाजावं लागते आपल्याला. आणि मी वांगं भाज्यासाठी पण ते डीमार्टमधून एक ते हे आणलेलं आहे, चाळणी आणलेली आहे. आणि त्याच्यावर माहीत आहे का छान वांगं भाजलं जाते, दाखवते मी तुम्हाला. एक कांदा ठेचा घेतला मी हिरव्या मिरच्याचा, लसूण, सांबार आणि हिरव्या मिरच्या आणि तुरीच्या शेंगाचे दाणे, एक टोमॅटो घेतला छोटा आणि मेथी आणि सांबार. आता आपण पहिल्यांदा या वांग्याला माहीत आहे का स्वच्छ धुवून घेतले आणि तेल लावते मी. तेल लावल्यानं काय होते माहीत आहे का ताईंनो, लवकर आपलं वांगं भाजलं जाते. आणि त्याला असे होल पण पाळायचे, यानं लवकर वांगं भाजलं जाते, कारण की वर आतमध्ये त्याच्या वाफ जाते ना, तर त्याच्यामुळे मग पटकन होते. तर आता हे वांगं मी याच्यावर ठेवलं. हे पहा, यानं माहीत आहे का आपले हात पण जळत नाही याने, या चाळणीने. आणि एकदम छान वांगं पण वांगं भाजले जाते. आणि वांगं एवढं छान आहे ना, हे एकदम कोवळं आहे, त्याच्यामुळे पटकन वांगं भाजलं जाईन आपलं. आणि वांग्याचं भरीत आणि मिसळची भाकर एकदम अप्रतिम जेवण होते ताई. असं जर काही असलं ना, माहीत आहे का, वरण भात खाऊन खाऊन नुसतं कंटाळा आला आपल्याला, रोज तेच ते तेच ते. मग एखाद्या दिवशी असं वेगळं काही असलं ना तर जेवण पण छान लागते आपल्याला आणि असं वेगळं काही वाटते. कारण की आता भाजीपाला पण खूप छान आलेला आहे, हिरवा हिरवा भाजीपाला भेटते हिवाळ्यात, माहीत आहे का त्यांना खरोखर हिरवा भाजीपाला भेटते आणि तो खायलाच पाहिजे, चांगला असते आपल्या हेल्थसाठी. आणि साईड बाय साईड मी कांदा, टोमॅटो याची फोडणी पण देते भरत्यासाठी, हे पण होईल आपलं लवकर. पहिल्यांदा टाकते तेल, तेल पण कमीच पाहिजे ताईंनो.
आता टाकते मी याच्यामध्ये कांदा. आपलं वांगं पण होत आहे. हे बघा कसं नरम झालं ते. एवढं छान होतं ना त्यांना वांगं हे, एकदम कोवळं कोवळं, त्याच्यामुळे लवकर भाजलं गेलं. कांदा पण आपला आता ब्राऊन होत आहे. याच्यामध्ये मी टोमॅटो टाकते आणि मेथी पण टाकते, दोन्ही सोबत होतील. आणि हे वांगं पाहू शकता त्यांना, वांगं पण छान भाजलं गेलं. आता याचे सगळे टरफलं काढून टाकते मी. गरम. आणि पहिल्यांदा हे पाहून घेते ताईंनो, हे याच्यात काही असते का, कारण की कोणते कोणते वांगे माहीत आहे का, किडलेले पण असतात. तर हे बघा किती छान वांग आहे हे. आता आपलं कांदा, मेथी आणि टोमॅटो पण झाले. याच्यात दाणे टाकून घेते मी. आणि हा हिरव्या मिरच्याचा ठेचा. आपलं भरीत माहीत आहे का ताईंनो, मस्त झणझणीत होणार आहे. हिरव्या मिरच्याचा ठेचा, सांबार आणि टोमॅटो त्याच्यामध्ये एकदम झणझणीत आणि एकदम सिंपल आहे भरीत. हे बघा, एकाच वांग्याचं भरीत आहे, पण पहा किती सारं झालेलं आहे. याच्यात मीठ टाकायचं पण काम नाही ताईंनो, कारण की आपण जो ठेचा टाकला ना हिरव्या मिरच्याचा, तर तो त्या ठेच्यामध्ये माहीत आहे का मीठ टाकलेलं होतं मी.
आणि सांबार. आता 2 मिनिट होऊ देते ताईंनो आणि 2 मिनिटानंतर मग आपलं भरीत तयार. तोपर्यंत मी मिसळच्या भाकरीचं पीठ भिजवते. हे आहे दोन भाकरीचं, कारण की आमच्या दोघांसाठी दोन. मुलांना आवडत नाही, त्याच्यामुळे मग मुलांना पोळ्या टाकते मी. आणि हे जेवण नाही का ताईंनो, साधं एकदम साधं जेवण आहे आणि एवढं छान लागते नाही. आणि असंच आम्ही आज लहानपणची पण मला खूप आठवण झाली, कारण की माझे बाबा यायचे ना शनिवारी शाळेतून, तर माझी आई अशाच भाकरी किंवा मग भाजी वगैरे करून मग आम्ही शेतात जायचो. आणि शेतात पण एवढं छान छान असायचं ना, वाटाण्याच्या शेंगा असायच्या, तुरीच्या शेंगा, हरभरा आलेला आणि माहीत आहे का सांबार पण असायचा. आणि असा जेवणाचा बेत, कधी मिसळच्या भाकरी, बेसन आणि कधी कधी मग भरीत. आणि तिथंच मग हरभऱ्याच्या भाजीचा गोहाना करायचो आम्ही, हिरव्या मिरच्या वगैरे टाकून. आणि खरोखर ताईंनो ते जेवण माहीत आहे का, अजूनही त्या हरभऱ्याच्या याची जे गोहाना करतो ना आपण हरभऱ्याच्या भाजीचा, त्या अजूनही तसा गोहाना करते ताईंनो मी भाजी विकत आणून. आणि ताईंनो पाहू शकता तुम्ही भरीत किती छान दिसत आणि स्मेल पण खूप छान येत आहे <coughs> हिरव्या ठेच्याचा आणि वांग्याचा इतका छान स्मेल येत आहे ना, इतका छान सुगंध येत आहे ना, अगदी तोंडाला पाणी सुटलं माझ्या. आणि किती छान दिसत आहे भरीत, तुम्ही पाहू शकता. जसं छान दिसत आहे ना तसं चवीला पण खूप छान झालेलं आहे. हे बघा, एकदम सिंपल रेसिपी आहे. आणि छान भाकरीमध्ये मीठ वगैरे टाकलं ताईंनो आणि भाकर पण टाकली मी तव्यावर. आणि आपण पाहू शकता मस्त छानपैकी आणि भाकर आणि भरीत पाहू शकता तुम्ही किती छान दिसत आहे. म्हणजे मेथी, तुरीचे दाणे वगैरे आणि त्याच्यामुळे ते दिसायला पण खूप छान दिसत आहे भरीत. आणि आपली भाकर पण पाहू शकता ताईंनो, छान टम फुगलेली आहे. हे बघा पाहू शकता.
आणि छान अशी भाकर फुगली ना ताईंनो, तर जो वरचा जो पोपळा आहे ना तो पण खूप छान लागते. पोळीचा पण म्हणा की भाकरीचा पण म्हणा, वरचा जो पोपळा निघते ना, तर आम्ही पोपळा मग म्हणतो, तुम्ही माहीत नाही मला काय म्हणता ते, पण आम्ही भाकरीचा जो पोपळा आहे ना तो खातो आवडीनं आणि खूप छान लागते तो. हे बघा, पाहू शकता भाकर, आणि भाकर पण छान शेकल्या गेली.
दाखव. तर ताईनो, आपण पाहू शकता आजच्या आमच्या जेवणाचा बेत. मिसळची भाकर, भरीत, हिरव्या मिरच्या ठेच्याचं लोणचं, मुळा, कांदा, मेथी आणि मसाला ताक. हे बघा छानपैकी. आणि हे जेवणच इतकं छान लागतं ना ताईंनो, खूप जेवण भरते आपल्याला याने. एकदम साधं जेवण असलं की, मला तरी एकदम साधं जेवण असलं ना तर खूप छान वाटते. आणि या जेवायला.